नवीन गृहप्रकल्पाबरोबरच पुनर्विकास योजनेत नागरिकांची फसवणूक होण्याचं प्रमाण वाढलं आहे, तर खाजगी प्लेसमेंट सर्व्हिसच्या माध्यमातूनही बेरोजगार तरुणांची फसवणूक होत आहे. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमातून आम्ही शेकडो कुटुंबांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असून मी येत्या पावसाळी अधिवेशनात फसवणूक करणाऱ्या विकासकांना आणि प्लेसमेंट केंद्रांना पायबंद घालण्यासाठी कठोर कायदा करण्याची मागणी करणार असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. भाजपाच्या खोपट येथील कार्यालयात दर सोमवारी आणि शुक्रवारी आमदार संजय केळकर यांचा जनसेवकाचा जनसंवाद हा लोकांच्या समस्या सोडवणारा कार्यक्रम होत असून केळकर यांनी आर्थिक फसवणूक रोखण्यासाठी आगामी अधिवेशनात वाचा फोडणार असल्याची माहिती दिली आहे. ठाणे शहराला घरासाठी पहिली पसंती मिळत असल्याने ठाण्यात नवीन गृहप्रकल्प आणि पुनर्विकास योजना मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. त्याचबरोबर बेरोजगार तरुणांची आर्थिक फसवणूक करणारी खाजगी प्लेसमेंट कार्यालय देखील शहरात मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. या व्यवसायाला कोणतीही बंधनं नसल्याने कोणीही हा व्यवसाय सुरू करू शकत आहे. नोकरी देण्याच्या आमिषाने आणि घर देण्याच्या बहाण्याने लाखो नागरिकांचे कोट्यवधी रुपये फसवण्याचा प्रकार जो आहे तो या ठिकाणी घडत आहे. याबाबत भाजपाच्या युवा मोर्चाने आक्रमक पवित्रा घेतला असून अनेक ठिकाणी धडक देऊन तरुणांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहेत. व्यवसायावर कायदेशीर निर्बंध यावेत यासाठी देखील पावसाळी अधिवेशनात कठोर कारवाई कायद्याची मागणी करणार असल्याचं केळकर यांनी म्हटलं आहे.
आता आज पाऊस असून देखील आम्ही जर येऊन बसलो आहे आणि सोमवार आणि शुक्रवार नियमाने या ठिकाणी आपण लोकांना भेटीसाठी उपलब्ध राहतो. खूप लोकांचे प्रश्न आहेत आणि व्यक्तिगत प्रश्न देखील प्रचंड आहेत. फसवणुकीचे प्रकार जे आहेत ते फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. मग वर्तकनगर असेल, घोडबंदर असेल किंवा ठाणे शहर असेल, या भागामधले आता कालच आम्ही पोलीस आयुक्तांना देखील या संबंधामधली माहिती दिली की हजारो लोक विकासकाने फसवल्यामुळे हवालदिल झालेले आहेत आणि त्यांना समोर अंधार दिसतोय अशी परिस्थिती आहे. दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्ष त्यांना नवीन पुनर्विकास झालेला नाही आणि ते बेघर झालेले आहेत. तर याच्यावर या अधिवेशनामध्ये देखील अजून काही कठोर कायदा आणता येईल का, याच्याकरता मी प्रयत्न करणार आहे. ठाणे शहरामध्ये हे प्रकार खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत, कारण की कोणालाही पहिल्यांदा राहायला येत असेल तर फर्स्ट डेस्टिनेशन जे आपण म्हणतो ते ठाणे आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी येतात. आणि दुसरे प्रकार जे आहेत ते माझ्याकडे जे मुलं येतात की त्यांना प्लेसमेंटच्या संबंधामध्ये त्यांच्या फार मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होते. त्यांच्याकडे पैसे घेतले जातात, आश्वासनं दिली जातात आणि अशी शेकडो मुलांकडनं घेतल्यामुळे त्यांच्याकडे करोडो रुपये जमतात, पण एकाही मुलाला त्या ठिकाणी प्लेसमेंट होत नाही आणि ही फार मोठी जिव्हारी लागणारी गोष्ट आणि संतापजनक आहे. त्याच्यावर देखील आम्ही प्रकाश झोत टाकला. आमच्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी अनेक ठिकाणी धाडी पण टाकल्या, पण त्या संबंधामध्ये देखील पुढच्या काळामध्ये एक विशिष्ट कायदा देखील आणायला लागेल की जेणेकरून अशा प्रकारची फसवाफसवी जी आहे त्याला पायबंद बसेल. आणि त्याच्याकरता आम्ही काही सील पण केली, काही ठिकाणी एक जाऊन त्या ठिकाणी त्यांना जाब विचारून पैसे परत देखील करायला लावले. अशी शेकडो फसवणूक झालेल्या मुलांना पैसे परत मिळवून देण्याचंही काम जरी आम्ही केलेलं असलं तरी देखील संख्या मोठी आहे. रोज हजारोने मुलं जी आहेत हे प्लेसमेंटच्या नावाखाली त्यांची फसगत होते, फसवणूक होते. आयुक्तांना देखील आम्ही त्या संबंधामध्ये आमच्या युवा मोर्चाच्या तरुणांना घेऊन निवेदन देखील त्यांनी दिलं होतं. पण याच्यासंबंधी काही कठोर कायदा देखील आणण्याची गरज आहे, कारण याच्याकरता कुठलंही रजिस्ट्रेशन लागत नाही, कुठलंही लायसन लागत नाही. कोणीही येतं, आपलं प्लेसमेंटचं दुकान उघडतं आणि स्टेशनच्या जवळ जवळजवळ नऊ ते दहा इमारतीमध्ये हा हातभट्ट्याचा धंदा चालत असतो आणि तो समूळपणे उखडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.